नमस्कार मित्रांनो, A J career अकॅडमीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, जवळजवळ दहा ते पंधरा दिवस झाले व्हिडिओ काही येऊ शकला नाही, कारण माझी तब्येत डाऊन होते, त्याच्यामुळे व्हिडिओ काही येऊ शकला नाही. इथून पुढे तुम्हाला नियमितपणे रेग्युलर आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहावयास मिळतील. चला तर आपण नवीन व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रकरण आहे काम काळ वेग. तर या प्रकरणामध्ये पहिले एक आपला व्हिडिओ झालेला आहे, हा दुसरा व्हिडिओ आहे. तर आपण हळूहळू काठिण्य पातळी ही वाढवत जाणार आहे गणिताची. तर चला तर मग आपण गणिताला सुरुवात करूया. बघा गणित काय आहे. ए बी सी ला एक काम करण्यास अनुक्रमे दहा, बारा, पंधरा तास लागतात, तर तिघे मिळून एकत्रितपणे ते काम किती तासात पूर्ण करतील? गणित पुन्हा एकदा बघा. ए बी सी ला एक काम करण्यास अनुक्रमे दहा, बारा, पंधरा तास लागतात, तर तिघे मिळून एकत्रितपणे ते काम किती तासात पूर्ण करतील? पर्याय बघा. पहिला पर्याय नऊ तास, दुसरा सहा तास, तिसरा चार तास आणि चौथा आठ तास. मित्रांनो, गणित सोपं आहे, जास्त अवघड नाही, पण सोडवण्याची त्याला एक ट्रिक आहे. तर आपण ती ट्रिक वापरूनच गणित सोडवणार आहोत. चला तर मग उत्तराला सुरुवात करूया. बघा, पहिल्यांदा मांडून घ्या. ए बी सी हे मी तिघजण मांडून घेतले. प्रत्येकाचं तास पण तुम्ही मांडून घ्या. बघा, ए ला किती किती तास लागतात? दहा, बी ला बारा आणि सी ला पंधरा, बरोबर? तर हे तिघजण मिळून काय करतात? एक काम पूर्ण करतात, बरोबर का? तर प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट काम दिलंय, पण आपल्याला तिघांचं मिळून काम काढायचं, बरोबर? तिघांनी जर एकत्र जर काम केलं तर ते किती तासात कंप्लीट होतील. आता बघा, ह्याच्यासाठी एक साधी आणि सोपी ट्रिक आहे. काय करणार सरळ सरळ बघा, दहा, बारा आणि पंधरा हे जे आहे त्यांचा सरळ सरळ काय काढायचा? लसावी काढून घ्यायचा. काय काढायचा? लसावी. तर चला तर आपण ह्याच्या आता भाग पाडूयात. बघा, दहाचे भाग पाडून घ्या. पाच गुणिले दोन, दुसरे बारा, बघा तीन गुणिले दोन गुणिले दोन आणि पंधराचे बघा तीन गुणिले पाच. आता आपल्याला काय काढायचं? लसावी. लसावी म्हणले की आपण कसं करतो? सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. पहिल्यांदा सामायिक अवयवांचा काढून घ्या. सामायिक अवयव बघा कुठले कुठले आहेत? पाच पाच, म्हणून इथं मांडून घेतले मी पाच. अजून कुठले आहेत बघा, तीन तीन म्हणून तीन. अजून कुठले आहेत बघा, दोन दोन.
म्हणून दोन. आता कुठला शिल्लक राहिला फक्त आता दोन, म्हणून गुणिले दोन. बघा लसावी भाग किती झाला बघा, बे दोन्ही चार, चार त्रिक बारा, बारा पंचे साठ. आपला लसावी किती निघाला बघा, साठ हा लसावी निघाला. आता पुढं आता काय करायचं तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही लसावी काढला आणि ही लसावी काढण्याची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि ज्याला कोणाला व्हिडिओ जर पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओच्या आय बटनवर प्रेस करा आणि तुम्हाला त्या व्हिडिओवर जाऊन लसावी कसा काढता येईल हे तुम्हाला समजेल. चला तर पुढं आपण चालू करूया. बघा लसावी आपण साठ काढला. आता पुढं आता नेक्स्ट पद्धत काय करणार, ह्यांचे जे तास आहेत म्हणजे ह्यांची जी पॉवर आहे ह्या तासाने ह्या लसावीला भागायचंय, बरोबर. मग आता दहानी जर साठला जर भागलं तर किती उत्तर येईल हो? दहा सक साठ, म्हणून ए ची पॉवर किती येणार सहा. आता मी इथं लिहून घेतो तरी पण तुमच्या माहितीसाठी. बघा ए बी सी, ए ची पॉवर किती आली साठ, हा म्हणजे सहा आली. आता बारा पंचे साठ आणि पंधरा चौक साठ. बघा आता प्रत्येकाची पॉवर इथं डिवायडेड होऊन आली. बघा एकाची सी ची चार आली, बी ची पाच आली आणि ए ची सहा आली, बरोबर आहे का? इथं अधिक आहे. हा हा आता बघा, आता यांच्या सगळ्यांची आता बेरीज करा. किती बेरीज होती बघा मला सांगा. पाच आणि चार नऊ, नऊ सहा पंधरा, म्हणजे अंशात पंधरा आणि छेदात किती आले साठ, म्हणजे पंधरा एके पंधरा आणि पंधरा चौक साठ, म्हणजे किती आले एक छेद चार, म्हणजे किती उत्तर आलं हो चार तास. बघा पर्यायामध्ये चार तास कुठे आहेत का? बघा तिसऱ्या नंबरचा हा पर्याय आपला इथे मॅच होतोय. अशा प्रकारे तुम्ही शॉर्टकट पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता. बघा मित्रांनो दुसऱ्या नंबरचे गणित बघा, रमेश व सुरेश हे एकत्रितपणे एक काम सहा दिवसात पूर्ण करतात. रमेश स्वतंत्रपणे ते काम नऊ दिवसात पूर्ण करतो, तर सुरेशला ते काम करण्यास किती दिवस लागतील? पर्याय बघा, पहिला पर्याय पंधरा, दुसरा अठरा, तिसरा वीस आणि चौथा चोवीस. मित्रांनो बघा आता इथं गणितामध्ये दोघांनी एकत्रित मिळून काम दिलंय, त्यातलं एकट्या रमेशचं काम स्वतंत्रपणे दिलंय, आपल्याला सुरेशला एकट्याला किती दिवस लागणार आहेत ते काढायचे. ठीक आहे, तर बघा मांडून घेऊया पहिल्यांदा. इथं कोणतं रमेश, इथे सुरेश. याच्यासाठी बघा साधी आणि सोपी ट्रिक आहे. सरळ सरळ काय करणार माहिती आहे का तुम्ही, रमेशचं आता ही दोघांचं एकत्र काम झालं सहा दिवसात, बरोबर.
आणि रमेशला किती दिवस लागतात बघा, नऊ दिवस लागतात. तर सुरेशचे आपल्याला दिवस काढायचे आहेत, बरोबर आहे का? साधी आणि सोपी ट्रिक. काय करणार सरळ सरळ बघा, एकत्रित काम किती दिवस लागतात, सहा दिवस, म्हणून मी सहा मांडून घेतले. हा, आता दोघांना एकत्रित करण्याला सहा दिवस लागतात, पण आता काय करायचं, रमेश जो आहे तो एकटा काम नऊ दिवसात करतोय, म्हणजेच काय होणार आता की ह्या एकत्रित कामामधून रमेशचं काम काय होणार आपलं वजा होईल, बरोबर आहे का? तर आता दोघं जण एकत्र काम करतात म्हणून गुणिले नऊ केलं मी, आणि रमेशचं काम वजा करायचंय, बरोबर? म्हणजे कशातनं वजा करणार, ह्या सहा मधून नऊ किंवा नऊ मधून सहा वजा करणार, म्हणजेच खाली किती आले हो, तीन आले. बघा मित्रांनो, तुम्हाला कळालं का? शॉर्टकट आणि साधी ट्रिक आहे. बघा काय केलं आपण अगोदर, एकत्र काम आपण घेतलं, बरोबर आहे का? किती आहे एकत्र काम, सहा दिवस. रमेशला एकट्याला किती दिवस लागतात, नऊ दिवस लागतात. तर आपल्याला काढायचं कोणाचं, सुरेशचं. सुरेशचं काढायचं म्हणजे काय होणार की दोघा जणांचं मिळून एकत्र कामामधून त्याचं काम मायनस होणार. मग आता बघा नवातनं सहा गेले म्हणजे राहिले किती, तीन, ते तीन छेदात येणार. ठीक आहे, म्हणजे बघा आपलं प्रकरण कसं तयार झालं बघा, सहा गुणिले नऊ छेद तीन. आता हे प्रकरण सोडवा आणि तुमचं बघा उत्तर शॉर्टकट ट्रिकनं लगेच निघून जाईल. बघा तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, खाली एक राहिला, वरती किती राहिले नऊ आणि दोन, नऊ गुणिले दोन म्हणजेच किती झालं उत्तर तुमचं बघा अठरा. अठरा तास ते सुरेशला लागणार आहेत. बघा इथं पर्याय आहे का अठरा, बघा दुसऱ्या नंबरचा पर्याय हा आपला आलेला आहे, अठरा तास हे सुरेशला लागणार आहेत. आणि एकट्या रमेशला जर विचारलं तर नऊ आणि दोघांनी एकत्र मिळून विचारलं तर सहा. अशा प्रकारे तुम्ही शॉर्टकट आणि सोप्या पद्धतीने हे ट्रिकनुसार तुम्ही सोडवू शकता. मित्रांनो तीन नंबरचे गणित बघा, ए व बी हे दोघे स्वतंत्रपणे एक काम अनुक्रमे सात व पाच तासात पूर्ण करतात. एकत्रित काम केल्यामुळे दोघांना बाराशे रुपये मजुरी मिळाली, तर त्यातील एचा वाटा किती? गणित पुन्हा एकदा बघा, ए व बी हे दोघे स्वतंत्रपणे एक काम अनुक्रमे सात व पाच तासात पूर्ण करतात. एकत्रित काम केल्यामुळे दोघांना बाराशे रुपये मजुरी मिळाली, तर त्यातील एचा वाटा किती? पर्याय बघा, पहिला पर्याय सातशे, दुसरा पाचशे, तिसरा आठशे आणि चौथा चारशे. मित्रांनो गणित थोडंसं जरा फिरवून टाकलेलं आहे, यासाठी आता काय करायचं बघा, सरळ सरळ बघा पहिल्यांदा ए चे आणि बी ची हे दोघांची पॉवर पहिल्यांदा म्हणजे तास तुम्ही लिहून घ्या. आता बघा मी इथं ए आणि इथं बी लिहून घेतो. ए ची किती आहे सात तास आणि बी ची किती आहे पाच तास. दोघांना एकत्र मजुरी मिळाली, किती मिळाली बाराशे रुपये, बरोबर. तर ह्या बाराशे रुपयाची वाटणी ह्या दोघांच्यात करायची, पण ती त्यांच्या योग्यतेवर म्हणजे पॉवरच्या ह्याच्यावर निघणार आहे. तर ह्याच्यासाठी एक आपण ट्रिक मागाशी सांगितल्याप्रमाणे काय करतो आपण, सरळ सरळ दोघांचा लसावी प्रथम काढून घ्यायचा आहे, बरोबर. म्हणजे त्यांच्यानुसार त्यांची पॉवर आपल्याला कळेल की ह्या दोघांची पॉवर किती येते. तर बघा लसावी काढण्यासाठी काय करणार, ह्याची सात आणि ह्याची पाच तास आहे, बरोबर. तर सातशे आणि पाचचा लसावी काढून घ्या, सातचा आणि पाचचा लसावी काढा. आता फोडा आपण माहिती आहे बघा, सात गुणिले एक आणि पाच गुणिले एक म्हणजेच एकला एक गेला म्हणजेच सात गुणिले पाच म्हणजे किती आला, पस्तीस हा आपला लसावी आला, बरोबर. तर सरळ सरळ आता पस्तीस हा लसावी तुम्ही मांडून घ्या. आता काय करणार, ह्या लसावीला ह्या ए नी भागायचंय आणि बी न पण भागायचंय, ठीक आहे. सातनी जर पस्तीसला भागला तर किती उत्तर, किती उत्तर येतंय, तर साता पाचा पस्तीस म्हणून इथे पाच अधिक आणि ह्याचे किती येतं, पाचा साता पस्तीस. बघा म्हणजे ए ची पॉवर निघाली पाच आणि बी ची पॉवर निघाली सात, ठीक आहे. तर बघा मित्रांनो ही ह्यांची पॉवर निघाली म्हणजेच काय झालं की ह्याची ऑपोजिट झाली, म्हणजे ह्याला सात तास लागतात म्हणजे थोडक्यात ह्याला टायमिंग भरपूर लागतोय म्हणून ह्याला मजुरी काय होणार, कमी भेटणार, आणि हो कमी वेळात करतोय म्हणून ह्याला मजुरी जास्त भेटणार, बरोबर आहे का. हे तर आपलं सिद्ध झालं. तर बघा आता काय करणार तुम्ही, तर सात आणि पाच किती होतात, बारा. बारा ह्या पॉवरने काय करणार, ह्या मजुरीला तुम्हाला भागावं लागेल. तर बघा भागा बाराशेला ह्या बारानी म्हणजेच ह्या मजुरीनं यांची जी पॉवर आहे ह्याने भागायचंय. बघा बारा एक्के बारा म्हणजे किती उत्तर आलं हो, शंभर उत्तर आलं, बरोबर. हे शंभर उत्तर म्हणजे ही निघाली तुमची मजुरी. आता ह्या मजुरीनं ज्याला त्याला आता डिवायडेड करायचंय, बरोबर. आता हे शंभरनी ह्याला जर गुणिले केलं म्हणजेच बघा इथं ए ची पॉवर आणि इथं बी ची पॉवर आहे, बरोबर आहे का. इथं ए आणि इथं बी. मग आता काय होणार, ए ची पॉवर किती आहे पाचशे आणि बी ची पॉवर किती आहे सातशे. मग शंभर गुणिले पाच आणि शंभर गुणिले सात. बघा ह्याची निघाली पाचशे रुपये मजुरी आणि ह्याची निघाली सातशे रुपये मजुरी. सात आणि पाच किती झाले बाराशे. टोटल मजुरी किती झाली बाराशे, बरोबर आहे का. ए आणि बी. आता विचारली कोणाची बघा हो, ए चा वाटा किती आहे, ए चा वाटा किती निघालाय आपला पाचशे रुपये. मग आता ह्याच्यात पर्यायामध्ये बघा पाचशे रुपये कुठे, दोन नंबरचा पर्याय हा पाचशे रुपये आहे. अशा प्रकारे तुम्ही साध्या आणि सोप्या ट्रिकनं तुम्ही उत्तर काढू शकता. बघा मित्रांनो चौथ्या नंबरचे गणित, अ व ब दोघे स्वतंत्रपणे एक काम अनुक्रमे बारा व पंधरा तासात पूर्ण करतात. एकत्रित काम केल्यामुळे दोघांना एक हजार ऐंशी रुपये मजुरी मिळाली, तर त्यातील ब चा वाटा किती? मित्रांनो बघा, मगाशी अ चा वाटा विचारला होता, आता आपण ब चा. गणित सेम तसंच आहे, पण तुम्हाला कळण्यासाठी आपण हे पुढं नेक्स्ट गणित घेतलेलं आहे. बघा पर्याय बघा, पहिला पर्याय चारशे, दुसरा चारशे ऐंशी, तिसरा सहाशे आणि चौथा आठशे. बघा सेम मग जसं गणित होतं तसं सोडवायचे. लिहून घ्या पहिल्यांदा कोण कोण आहे, अ आणि ब, त्यांचा तास लिहून घ्या. बघा अ चे बारा आणि ब चे पंधरा, दोघांना एकत्रित मजुरी किती मिळाली बघा, एक हजार ऐंशी रुपये. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे काय करणार, बाराचे आणि पंधराचे काय सरळ सरळ लसावी काढून घेणार. ठीक आहे, लसावी काढून घ्या बघा, तीन चौक बारा बरोबर, आणि पंधराचे अवयव पाडा बघा, तीन पाची पंधरा. आता यांचा लसावी कसा निघणार, सामायिक म्हटल्यावर तीन पाच आणि दोन गुणिले दोन बरोबर. बघा बे दोन्ही चार, चार पंचे वीस आणि वीस त्रिक साठ, म्हणजे किती लसावी आला यांचा, तर साठ लसावी आलेला आहे. आता साठ लसावीला तुम्ही काय मगाशी केलं होतं, ह्या दोघांनी भागलं होतं, अ ने आणि ब ने भागायचं ह्या लसावीला बरोबर. मग आता बघा बारा पंचे साठ म्हणल्यावर पाच आलं आणि पंधरा चौक साठ आलं, म्हणजे ह्यांची पावर बघा निघाली, अ ची पाच निघाली आणि ब ची चार निघाली. ठीक आहे, तर आता बघा पाच आणि चार किती झाले, नऊ. आता नऊ ने किती, एक हजार ऐंशी ला भागायचंय तुम्हाला बरोबर. भागा बघा नऊ एके नऊ, उरला एक, उतरून घेतले आठ, नऊ दोन्ही अठरा, उतरून घेतला शून्य, भाग लागला शून्याचा, म्हणजे किती उत्तर आलं, एकशे वीस. एकशे वीस उत्तर आलं बघा. आता काय करणार, ह्या एकशे वीस न ह्यांच्या ह्यांच्या पावरला गुणायचंय बरोबर. तर बघा आता एच्या वाटेला किती येतील, तर एकशे वीस इथं इथे लिहितो बघा, एकशे वीस गुणिले पाच हा आचा वाटा आणि बीचा वाटा म्हणलं की एकशे वीस गुणिले चार. बघा अशा प्रकार लिहून घ्या. बघा आता किती झाले याचे, बारा पंचे साठ म्हणल्यावर सहाशे आणि बारा चौक अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी. बघा एकाची बीची वाटणी चारशे ऐंशी आणि अ ची वाटणी सहाशे, दोघे मिळून बघा एक हजार ऐंशी होतात का, सहा आणि चार हजार आणि वरचे ऐंशी म्हणजेच एक हजार ऐंशी. ताळा पण जुळलेला आहे. बघा आता वाटणी कोणाची विचारली, ब. ब म्हणजेच कोण, हा एकशे वीस गुणिले चार म्हणजे चारशे ऐंशी हे आपलं उत्तर निघालं. पर्यायामध्ये बघा चारशे ऐंशी कुठे आहे, बघा दोन नंबरचा पर्याय चारशे ऐंशी आहे. अशा प्रकारे तुम्ही शॉर्टकट ट्रिकनं जर तुम्हाला हिस्सेदारी जर विचारली तर तुम्ही अशा प्रकारे शॉर्टकट पद्धतीने आणि लवकरात लवकर काढू शकता. अगोदर सरळ सरळ काय करणार, लसावी काढणार. लसावी काढल्याच्या नंतर त्यांची पॉवर तुम्हाला इथे भेटेल, त्या पॉवरने त्या लसावीला भागणार, म्हणजे तुमची ही मेन पॉवर मिळेल आणि ह्या मेन पॉवरने तुम्ही मुद्दलला म्हणजेच ह्या मजुरीला भागायचंय, म्हणजे तुम्हाला एक ही मजुरी मिळेल आणि त्या मजुरीनं आपापल्या हिस्सेदाराला गुणलं की आपापला हिस्स्याचा वाटा निघेल. अशा प्रकारे तुम्ही शॉर्टकट पद्धतीने आणि लवकरात लवकर तुम्ही उत्तर काढू शकता. बघा मित्रांनो, पाचव्या नंबरचे गणित आहे. एका नळाने एक टाकी आठ तासात भरते, पण त्या टाकीस छिद्र असल्यामुळे पूर्ण पाण्याने भरलेली टाकी बारा तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ चालू केल्यास ती टाकी किती तासात भरेल? पर्याय बघा, पहिला पर्याय दहा, दुसरा चौथा, तिसरा वीस आणि चौथा चोवीस. मित्रांनो, हे नळाचं आणि पाण्याचं उदाहरण सर्रास पोलीस भरतीला येतं. तर याच्यासाठी सोडवण्यासाठी एक सोपी आणि साधी ट्रिक आहे. बघा कशी सोडवायची ती तुम्ही काळजीपूर्वक आणि नीट ध्यान देऊन ऐका. बघा इथं सांगितलं काय बघा, एक जो नळ आहे त्यांनी आठ तासात भरते, पण ती छिद्र असल्यामुळे पूर्ण भरलेली ती टाकी बारा तासात रिकामी होते आणि दोन्ही नळ जर चालू केल्यास ती टाकी किती तासात भरेल असं आपल्याला काढायचंय, बरोबर? काय करणार सरळ सरळ माहिती आहे का? पहिल्यांदा ज्या नळाने टाकी भरते ते इथं लिहून घेणार आठ, आणि दुसरा जो नळ आहे त्याला म्हणजे छिद्र असल्यामुळे ती किती तासात रिकामी होते बघा, बारा तासात, म्हणून गुणिले बारा. आणि काय होते इथं, रिकामी होते ना. इथं बघा पुढं गणित काय दिलं बघा, छिद्र असल्यामुळे पूर्ण भरलेली टाकी बारा तासात रिकामी होते. रिकामी होते म्हणजेच काय होते, म्हणजे वजा होते, बरोबर का? वजा होते म्हणून काय करणार, बारातनं आठ घालवणार, म्हणजेच वजाबाकी करणार, ते आपण छेदात लिहिणार. म्हणजे बारातून आठ गेले, बघा किती राहिले, चार. झालं, हे तुमचं समीकरण तयार झालं बघा. आता हे समीकरण तुम्ही सोडवलं की तुमचं उत्तर डायरेक्ट शॉर्टकट आणि सोप्या पद्धतीने निघेल. बघा समीकरण सोडवा बघा, चार एके चार, चार दोन्ही आठ, खाली एक राहिला, वरती बघा किती राहिले, बारा गुणिले दोन, म्हणजे किती उत्तर आलं, चोवीस. ही एकदम साधी आणि सोपी ट्रिक आहे बघा, चोवीस उत्तर आलं. पर्याय बघा चोवीस कुठे आहे, पर्याय चोवीस चोवीस हो का, चौथा नंबरचा पर्याय. अशा प्रकारे तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या ट्रिकनं तुम्ही लगेच उत्तर काढू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही जर सोडवलं तर तुमचा जास्तीत जास्त टाइम आणि वेळ ह्या ट्रिकनुसार वाचला जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम जर वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी AJ Carriear Accademy या चॅनेलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.